टीम पेल्हार F ward इथे आहे. काही दिवसांपूर्वी या महानगरपालिकेने एक नोटीस दिली होती, सूचना दिली होती, जाहीर सूचना. सूचना अशी होती की मांस विक्रीसाठी त्यांच्याकडे परवाना मागण्याकरिता एक मागणी आली होती आणि त्याच्यासाठी सहाय्यक आयुक्तांनी एक ॲडव्हर्टाईज दिली होती अशी की आम्ही मांस विक्रीसाठी परवानगी देऊ, अन्यथा जर तुम्ही आम्हाला ऑब्जेक्शन नोंदवलं नाही तर आज सकाळपासून या ठिकाणी हिंदुत्ववादी संघटना येऊन आपला ऑब्जेक्शन दिलेला आहे. सर्वांनी आपापले प्रत दिलेले आहेत. आपल्यासोबत या वेळेला जोडले गेलेत भारतीय स्वराज्य सेनेचे जिल्हा अध्यक्ष आणि मुंबईचे संपर्क प्रमुख प्रशांत भोसले. काय सांगाल सर, नेमका हा सगळा काय प्रकार आणि तुमची काय मागणी आता प्रमुख?
नाही, मागणी असं काय नाही. जर महाराष्ट्रात माझ्या राज्यामध्ये जर अशा सर्व गोष्टी होत असेल तर मला जाणून बुजून मला खरं खरं उतरायची गरज आहे, कारण की या गोष्टी सातत्याने वाढत चालल्या आहेत आणि ह्यांच्याकडे एवढी ताकद येते कुठून मला हे नाही समजत आहे. कारण की कुठे ना कुठेतरी मला असं वाटायला की बाबा आपलीच लोकं कुठे ना कुठेतरी घूस खाऊन ह्या सगळ्या गोष्टी करतात आहे. तर आता ती वेळ संपली, कारण की काय माहिती आहे का, काही मोठे मोठे पक्ष आहेत, येतात एक अर्ज टाकतात आणि त्यानंतर मग त्यांच्याकडूनच पैसे घेतात आणि झोपून जातात. पण आता ती वेळ संपली. आता नव्याने जेवढी पण यंग जनरेशन आहे सगळी उतरते आणि उतरायला गरज आहे. आणि ह्यांना ते जे आता बोललो ना ती ताकद आहे. आता बीफ आज समजा आज विकण्याची परवानगी मारल्या, उद्या कापण्याची पण परवानगी मागतील. तर त्या गोष्टीच माझा आक्षेप आहे. माझ्या भारतीय स्वराज्य सेना पूर्ण माझी टीम, भारतीय स्वराज्य सेनाची पूर्ण हिंदुस्थानातली पूर्ण टीम मी आक्षेप धरून निषेधते. आणि माझं मी आत्ताच मी आक्षेपबद्ध पत्र मी त्यांना दिलेलं आहे आणि त्यांनी स्वीकारलं, ही त्याची प्रत आहे. यापुढे या सर्व गोष्टीला मी प्राधान्य महानगरपालिकेने देऊ नये आणि जर दिलं मग ठोकणार.
धन्यवाद. आपल्यासोबत आगरी सेनेचे पदाधिकारी आहेत. काय नाव आहे सर आपलं? भूमिपुत्र संघटना. काय नाव आहे सर आपलं?
सुशांत पाटील.
आपण काय पत्रामध्ये आपण काय लिहिलं आणि आपण महानगरपालिकेला काय सूचना देऊ इच्छिता?
बघा, आपण हे जे सोशल मीडियाच्या थ्रू आता माहिती पडलं, मुळात पहिला पहिला हे माहिती नव्हतं पडलं. आता आज एका लोकसत्तेमध्ये आम्ही वाचलं वृत्तपत्रामध्ये का 2013ला याचा महासभेमध्ये ठराव झालेला आहे मंजूर आणि त्यांना अधिकृतरित्या कुठल्या परवानगी देण्यात येतील असं लिहिण्यात आलेलं आहे. मुळात म्हणजे असं आहे का शासनाने गोरक्षण आणि रक्षण करण्यासाठी भरपूर योजना आणलेल्या आहेत. ज्या भाकडगाई असतात त्यांच्यासाठी वेगळी गोकुल योजना आहे, त्याच्यासाठी सरकार प्राधान्य देतं. जर एवढ्या योजना आणता मग या बीफ विक्रीच्या संदर्भात तुम्ही ठोस पावलं का नाही घेत? तुमचं नक्की काय म्हणणं आहे हे आम्हाला स्पष्ट पाहिजे. त्या काही वृत्तपत्रामध्ये लिहिलेलं आहे की हत्या करणं बंदी आहे पण विक्री बंदी नाही, विक्री बंदी नाही. म्हणजे संभ्रम आहे कुठेतरी कायद्यामध्ये. हा कायदा आमच्यासाठी आहे का नक्की कोणासाठी आहे?
कुठेतरी आपल्याला असं वाटतं का कुठेतरी शांती भंग होण्यासाठी हे सगळे स्टंट केले जातात? त्याचा मूळ आता बघायला गेलो तर कोरोनाचा काळ आहे. कोरोनाच्या काळात जिथे जे नियम शिथिल आणले पाहिजेत, गर्दी होऊ नये यासाठी, पण कुठेतरी असे आक्षेपार्थ काम करून कुठेतरी गर्दी होऊन कोरोना स्प्रेड होईल याचा कुठेतरी भान सरकारला राहिला नाही, त्याच्या ह्या सगळ्या पोटी हे सगळं काम केलं जाते.
कोरोना तर आहेच. तुम्हाला एक सांगू इच्छितो का 2-3 हफ्त्यापूर्वी कुठून तरी आपल्या पालघर जिल्ह्याच्या बॉर्डरवरून मांस विक्रीसाठी आणण्यासाठी जे जनावरं आणण्यासाठी ते बंदी घातली होती, म्हणजे कुठला तरी एक फ्लू येणार होता, तर तो त्याचं काय झालं मग आता? मग तेव्हा त्यांनी सांगितलेलं महानगरपालिकेने का हे जर मांस खाल्ल्यानंतर असं आजार होतील तसे आजार होतील. मग हेही नोटीस जाहीर करताना ह्या नियमाचं पालन केले का?
आता आपल्या महानगरपालिकेकडनं आपल्या काय मागण्या आहेत? आता
महानगरपालिकेकडून मागण्या अशा आहेत, बघ आता प्रशासन लागलेलं आहे, नवीन जेव्हा प्रशासन किंवा महापालिका स्थापन होईल, आता मुळात आहे ते 29 गावांचा प्रश्न हा तो वेगळा भाग झाला. महानगरपालिकेने स्पष्टपणे ठराव मंजूर केला पाहिजे. या संदर्भात नक्की तुमची भूमिका काय आहे ही म्हटली पाहिजे. तुम्ही सांगता 2013ला आम्ही महासभेत ठराव घेतलेला आहे, मग आता ठरावामध्ये तुमची स्पष्ट स्पष्ट भूमिका सांगितली पाहिजे. आणि या ठरावाला जर विरोध होत असेल तर शासनाकडे काही अधिकार आहेत, जसे बुलेट ट्रेनला अधिकार होते.
आता ही जर मागणी फेटाळली गेली नाही तर आपण भूमिपुत्रांच्या तर्फे पुढे काय आंदोलन करणार आहात, काय म्हणजे आपण काय इशारा देत आहे महानगरपालिकेला?
आम्ही कायद्याने उत्तर 100% देणार. जर एखादा महासभेमध्ये ठराव पास होतो, त्याला शासनाकडे सुद्धा काही अधिकार आहेत ते निश्चित करण्यासाठी, त्याच्यासाठी आम्ही शासनाकडे पाठपुरावा करू ना. पण नक्की काय यांची भूमिका आहे, महानगरपालिकेची काय भूमिका आहे ही स्पष्टपणे सांगितली पाहिजे. 2 वृत्तपत्रात वेगवेगळ्या भूमिका आलेल्या आहेत.
ओके, खूप खूप धन्यवाद. आपल्यासोबत गणेश पाटील आहेत, तरुण तडफदार, चांगलं नेतृत्व आहे जे पालघर जिल्ह्यामध्ये चांगल्या प्रकारे काम करतात. नेव्ही मर्चंटमध्ये सुद्धा ते कार्यकारी आहेत. त्यांच्याशी आपण बोलण्याचा प्रयत्न करू. आपण फेसबुक लाईव्ह केला होता, मला वाटते सुरुवात ही आपल्यापासून झाली. पहिला हेमंत माटवणकर यांनी लाईव्ह आल्याच्या नंतर ताबडतोब आपण लाईव्ह आलात. कुठेतरी आपण जागृत आहेत आणि पेपर हे वाचलेच पाहिजेत याच्यावरून ही गोष्ट सिद्ध झालेली आहे. आपल्या पुढच्या मागण्या महानगरपालिकेकडून काय आहेत? महानगरपालिकेला थोडक्यात आपण काय इशारा देणार आहात?
हे बघा, महानगरपालिका ना सरप्राईजेस खूप देते आणि जनतेला ना ह्यांचे असे सरप्राईजेस नको आहेत. First of all clear and short and sweet एवढंच सांगेल की ह्यांनी जो सरप्राईज दिला ना तो मूलतः सरप्राईज नाही आहे, हा आमच्यासाठी मोठा धक्का आहे. शासनाचे आदेश आणि मग गव्हर्नमेंटचे आदेश हे मॅचच होत नाही आहेत. कुठेतरी शासन सांगते की गोहत्या करू नका, जसं सुशांत दादांनी सांगितलं गोहत्या करू नका, परंतु तुम्ही ते मांस विक्री करू शकता. अहो पण ते हत्या केल्याशिवाय ते कुठे विक्री करू शकतात? आणि महत्त्वाचं आहे मग असं आहे की खूप युवकांचा आणि खूप जनतेचा असा थोडासा संभ्रम असा आहे की त्यांचं बीफ हे डेफिनेशन त्यांना माहिती नाही आहे. जर तुम्हाला माहिती नसेल ना तर मी तुम्हाला जसं शिकवत नाही आहे, मी मोठा कुठला हे नाही आहे, तुम्ही जाऊन गुगल करा, तुम्हाला बीफ या गोष्टीचं सौम्य आणि सोप्या शब्दात तुम्हाला त्याचं डेफिनेशन, त्याचा तुम्हाला अर्थ कळेल. म्हणून हे ह्याचंच मांस की त्याचंच मांस नाही, त्याच्यामध्ये स्ट्रेट फॉरवर्ड सांगितले की बैल असो, गाय असो किंवा म्हैस असो, त्यांनी बुल ऑब्लिकमध्ये बुलसुद्धा सांगितलं, यांना सगळ्यांना बीफ सांगितलं जातं. म्हणून खूप सारे मला कमेंटसुद्धा आले की ते बफेलोचं आहे, ते काऊचं नाही आहे. अरे तुम्हाला काही करायचं ते करा, तुमच्या क्षेत्रात चालू आहे ना, पण आम्हाला खुलेआम हे बिझनेस करून द्यायचं नाही. आम्हाला त्याचा ठाम आणि ठाम आणि ठाम विरोध आहे आणि कर्तव्यशील युवक म्हणून आमची वाटचाल आम्ही निश्चितप्रमाणे करू. महानगरपालिकेला विनंती आणि आमच्या त्या प्रत्येक लोकप्रतिनिधी असे कोपऱ्यापासून नमस्कार करतो अशा लोकप्रतिनिधींना ज्यांनी हा प्रस्ताव पास केला आहे. जनतेला सांगतो, अरे आता तरी जागावा, झोपू नको, बघा काय चाललंय तुमच्या समोर, तुमच्या नाकावर टिचून हे सगळ्या गोष्टी सुरू आहेत.
खूप खूप धन्यवाद. आपल्या नाकावर टिचून या सगळ्या गोष्टी चालू आहेत असं त्यांनी सांगितलं. आपल्यासोबत महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे नालासोपारा शहराचे सचिव आहेत राज नागरे, ते सुद्धा अर्ज देण्यासाठी महानगरपालिकेत दाखल झालेले आहेत. आपण त्यांच्याकडनं जाणून घेऊया काय हरकत आपण आज नोंदवणार आहात.
ज्या एक 3-4 दिवसापूर्वी वसई विरार नालासोपाऱ्याचं वातावरण अतिशय तणावपूर्ण झालेलं आहे. विषय असा आहे की ज्या अर्जदाराने गोमांस विक्रीसाठी महापालिकेकडे अर्ज केलेला आहे त्या संदर्भाची जाहिरात एक प्रभाग समितीकडून ज्या पद्धतीने जाहीर झाली, जाहीर झाल्याच्या नंतर लोकांमध्ये की संभ्रम निर्माण झालं की या ठिकाणी त्यांना लागलीच परवानगी मिळालेली आहे का, परंतु त्यांनी गोमांस विक्रीसाठी एक अर्ज केलेला आहे आणि जर महापालिकेने गोमांस विक्रीसाठी जर अर्ज दिला तर हा जो परिसर हवाई पाड्याचा आहे त्या ठिकाणी दुर्गा मातेचं मंदिर आहे, त्या मंदिराचं पावित्र्य हे कुठेतरी धोक्यामध्ये आहे. त्यामधून की नाही हिंदू मुस्लिम शीख ईसाई ही जी वसई विरारची परंपरा आहे, शांततेने या ठिकाणी गुन्हा गोविंदाने लोक नांदतायत, त्यामध्ये कुठेतरी तणाव तयार होईल. दूध दुभती जी जनावरं आहेत ही डोंगर भागाच्या कुठल्या तरी कोपऱ्यामध्ये नेऊन फायद्यासाठी कापली जातील आणि त्यांचं मांस हे त्या ठिकाणी विक्री केलं जाईल. म्हणून महानगरपालिकेने त्यांचे नियम लक्षामध्ये घेऊन अशी कुठलीही परवानगी या अर्जदाराला देण्यात येऊ नये.
आणि जर महानगरपालिकेने समजा जर परवानगी दिली तर मनसे काय भूमिका घेणार आहे पुढे?
त्या महानगरपालिकेच्या ज्या अधिकाऱ्याने अशी परवानगी दिली त्या अधिकाऱ्याला आम्ही त्याच गाळ्या ज्या परवानगी दिलेल्या गाळ्यामध्ये की कोंडून ठेवू.
खूप खूप धन्यवाद. तर त्यांनी थोडक्यात आपलं निवेदन दिलेलं आहे आणि आपल्या सर्वांना निवेदन आहे की जेवढ्या हिंदुत्ववादी संघटना आहेत त्यांनी एकत्रित येऊन कुठेतरी पक्षपात बाजूला ठेवून एकत्रित येऊन या विषयावरती एकमत झाला पाहिजे आणि जास्तीत जास्त अर्ज या ठिकाणी दाखल झाले पाहिजेत. माझे सहयोगी दिग्विजय कोकरेंसोबत Top 10 Maharashtra, Nalasopara.
जर आपल्याला Top 10 Maharashtra न्यूजची बातमी आवडली असेल तर कृपया करून या बातमीला लाईक करा, आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, आपल्या फेसबुक लाईव्ह चॅनलला फॉलो करा, शेअर करा, कमेंट करा.